नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गुरुवार म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडीचा वार, गुरूंचा वार. त्यामुळे प्रत्येकजण गुरुवारी जशा जमेल तशी सेवाही करत असतो. कुणी स्वामी समर्थांची सेवा करतात, कुणी साईबाबांची सेवा करतात, कुणी दत्त महाराजांची सेवा करतात, कुणी गजानन महाराजांची सेवा करतात. ज्यांना जे जे गुरु आवडतात त्या दिवशी प्रत्येकजण आपापल्या परीने सांसारिक जबाबदाऱ्या सांभाळून जशी सेवा होऊ शकेल तशी सेवाही करत असतात. तर कुणाचं असं असते की आम्हाला रोज गजानन विजय ग्रंथातला अध्याय वाचणं होत नाही, तर आम्ही दर गुरुवारी एक अध्याय वाचतो किंवा बावन्नी गजानन बावन्नीचं पठण करतो किंवा गजानन स्तोत्राचं पठण करतो. ज्याला जसं जमेल तसं तसं सेवा करत असतं. अनेकांचा उपवास देखील असतो गुरुवारचा, कुणी पारायण करत असते, कुणी मंदिरामध्ये आवर्जून दर गुरुवारी जाण्याचा प्रयत्न करतो. तर आपण ह्या सगळ्या सेवा करतच असतो दर गुरुवारी, आपल्याच्याने ह्या सेवा घडत असतात. किंवा आता कुणाकुणाला म्हणजे आठवड्यामध्ये जमणार नाही तर आवर्जून गुरुवारच्या दिवशी सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करतात, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करतात. या सेवा आपल्या चालू असतानाच आपल्याला छोटे छोटे काही उपाय करायचे आहे. हे उपाय करायला काही खूप आपल्याला पैसे पडणार नाही, परंतु या उपायांनी आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच आनंद येणार आहे, आपलं आयुष्य छान होणार आहे आणि आपल्याला चांगले अनुभव देखील येणार आहेत. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय करायला काही हरकत नाही. तर दर गुरुवारी अनेक जण उंबरठ्याचं लेपन देखील करतात, उंबरठ्याला हळदीचं लेपन करतात. म्हणजे कुठल्याही शुभप्रसंगी हळदीचं लेपन करणे अतिशय अतिशय चांगलं आहे. गुरुवारी पौर्णिमेला अमावस्येला आवर्जून हळदीचं लेपन करावं. तुमच्या घरामध्ये काही मंगल कार्य असेल, म्हणजे आता मुलांचे लग्न कार्य असतील, गृहप्रवेश असेल किंवा कुठलंही शुभ कार्य असेल, मुला मुलींना पाहुणे बघायला येणार असतील, काही काही शुभ कार्य तुमच्या घरामध्ये असेल तेव्हा आवर्जून उंबरठ्याला लेपन करावं. म्हणजे भारतामध्ये रोज साऊथ इंडिया जो आहे त्यामध्ये रोज उंबरठ्याचं लेपन हे केलं जाते. आवर्जून तिकडचे लोक उंबरठ्याचं लेपन करतात, त्यानंतर हळदीचं लेपन करतात, उंबरठ्याची पूजा करतात, त्यानंतरच त्यांची दिवसाची सुरुवाती होत असते. त्यामुळे अशा शुभ दिवशी गुरुवारी तरी तुम्ही ॲटलिस्ट आवर्जून प्रयत्न करावा की उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं, उंबरठ्याची पूजा करावी. त्यासोबतच गुरुवारी तुळशीला कच्चं दूध अर्पण करावं. थोडंसंच कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं असते, खूप असं कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं नाही. अगदी चमचाभरच तुळशीच्या बुडाशी कच्चं दूध हे आपल्याला अर्पण करायचं आहे. कच्चं दूध म्हणजे जे तापवलं नाही ते दूध आपल्याला तुळशीला अर्पण हे करायचं असते. तर हे छोटे छोटे उपाय आपल्या जीवनामध्ये खूप चांगले गोष्टी घडून आणतात. म्हणजे आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जगाचे चालक मालक पालक ब्रह्मांड नायक गजानन महाराज आहेत. आपण त्यांची सेवाही आवर्जून करतो, दर गुरुवारी करण्याचा प्रयत्न करतो. असं म्हटलं जातं की पृथ्वीची निर्मिती ही ब्रह्मदेवांनी केली, परंतु पृथ्वी ही सांभाळतात ते म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आपल्याला सांभाळतात. त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दर गुरुवारी त्यांची सेवा करावी. गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णू आणि Mata लक्ष्मीला देखील समर्पित आहे. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूची देखील पूजा गुरुवारी झाली पाहिजे. त्यासोबतच Mata लक्ष्मीची पूजा देखील दर गुरुवारी झाली पाहिजे. तर केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असतो, त्यामुळे दर गुरुवारी केळीच्या झाडाजवळ दिवा देखील लावला जातो. दिवा लावण्याचा देखील प्रयत्न करावा. केळीच्या झाडाच्या बुडाशी दिवा लावायचा आहे. केळीचं झाड तुमच्या घराजवळ कुठे असेल तर तुम्ही आवर्जून लावा. आता खूप जणांकडे जागा असते, गार्डन वगैरे असतात, त्यामध्ये केळीचं झाड हे लावलेलं असते. तर तिथे जर तुमच्याकडे जर का केळीचं झाड असेल तर दर गुरुवारी केळीच्या झाडाच्या बुडाशी दिवा लावायचा आहे. त्यासोबतच तिथे मंत्र देखील बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील बोलायचा आहे. आणि व्यंकट स्तोत्राचं देखील दर गुरुवारी पठण आवर्जून करावं. Mata Lakshmi चे जे स्तोत्र आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच तुम्ही लक्ष्मी महात्म्याचं देखील पठण करू शकता. दर गुरुवारी आपल्याकडून ज्या ज्या सेवा घडतील आणि ह्या सेवा करायला खूप असा काही वेळ लागत नाही, अतिशय छोटे छोटे उपाय आहेत, परंतु तेवढेच आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणतात. हे उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आत्ताचं जे जीवन आहे आणि त्यानंतर जो झालेला बदल आहे तो नक्कीच तुम्हाला अनुभवायला मिळेल. आपण स्वतःला अशी शिस्तच लावून घ्यावी, आपल्या शरीराला अशी शिस्त लावून घ्यावी की आठवडाभर जरी माझ्याकडून झालं नाही तरी दर गुरुवारी तरी मी प्रयत्न करेन, मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करेन, स्तोत्र वाचण्याचा प्रयत्न, पारायण करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे रोज जरी नाही वाचणं झालं तरी मी गजानन विजय ग्रंथातला एक तरी अध्याय दर गुरुवारी वाचण्याचा प्रयत्न करेन. एवढी तरी शिस्त आपण स्वतःच्या अंगालाही लावून घ्यायला हवी, कारण आपण जर सेवा केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ हे चांगलं मिळणार आहे. आणि शेवटी भगवंताशिवाय सगळं काही शून्य आहे. त्याला जर तुम्ही शरण गेलं तर मग तुम्हाला जगामध्ये कुणाला शरण जाण्याची गरज नाही. त्यामुळे दर गुरुवारी तुमच्याकडून ज्या ज्या सेवा होऊ शकतील त्या त्या सेवा नक्की कराव्या. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो आणि गुरुवारी आपण ज्या सेवा करू त्यामुळे आपला गुरु देखील मजबूत होत असतो, बळकट होत असतो. त्यामुळे गुरुवारी आवर्जून सेवा करावा. आता खूप जण असं म्हणतात की आम्हाला साडेसाती चालू होती, परंतु त्या साडेसातीची काही जाणीव झालीच नाही, कारण की आम्ही सेवा करत होतो, आम्ही सेवेमध्ये होतो, त्यामुळे आम्हाला त्या साडेसातीची जाणीव ही झालीच नाही. शनिदेवांची देखील पूजा ही आवर्जून करावी. तुम्ही जर का फक्त महादेवाच्या मंदिरामध्ये जर जाऊन रोज जर का महादेवांना पाणी जरी अर्पण केलं किंवा घरी जरी तुम्ही असा नियम बनवला की मी रोज महादेवाच्या शिवपिंडीवरती म्हणजे आपल्या देवघरातील जे शिवलिंग असते, शिवपिंड असते, त्यावरती एक छोटा तांब्या का होईना पण तुम्ही रोज नित्यनियमाने जल अर्पण करून याने देखील आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टी ह्या चांगल्या व्हायला सुरुवात होते. आपण म्हणजे कुठलेही ग्रह असो, मग ते कमकुवत असो, साडेसाती असो, त्याचा आपल्या जीवनावरती काहीही इफेक्ट होत नाही, कारण की आपण सेवेमध्ये असतो आणि आपण जेव्हा सेवेमध्ये असतो त्यामुळे हे ग्रह जे असतात, ज्या काही ग्रहपीडा असतात त्याचा काहीही त्रास होत नाही. त्यामुळे सेवा करावी. हे आपण म्हणजे असं <clears throat> म्हणजे हे जे साडेसाती वगैरे असते किंवा हे ग्रह जे आपले बिघडलेले असतात, आपण जर का सेवा करत राहिलो तर नक्कीच आपल्याला त्यामुळे आधार मिळतो. महाराज त्या गोष्टी सगळ्या काही सांभाळून घेतात, आपल्याला अशी त्याची जाणीव देखील होत नाही, त्याची तीव्रता अतिशय कमी होते. त्यामुळे सेवा ही करत राहावी. म्हणजे घरची स्त्री ही सेवा करतच असते, कारण की स्त्रीला आवड देखील असते आणि स्त्रीला वेळ देखील असतो, परंतु पुरुषांनी देखील जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करावा. नाही तुमच्याकडून सकाळी जर का वाचन करून जाणं झालं नाही तरी दर गुरुवारी तुम्ही ॲटलिस्ट संध्याकाळी आल्याच्या नंतर हातपाय धुवून तुम्ही तुमचं फ्रेश होऊन ऑफिसमधून आल्याच्या नंतर तरी एक अध्याय वाचण्याचा प्रयत्न करावा, बावन्नी वाचण्याचे प्रयत्न करावी.
शनिवार असतो त्या दिवशी तुम्ही हनुमान चालीसा देखील वाचू शकता. दर शनिवारी तुम्ही असं म्हणजे आठवड्यातून एक तरी दिवस आपण थोडा वेळ तरी भगवंताला द्यावा, भगवंताच्या चरणाशी लीन व्हावं, भगवंताला समर्पित व्हावं. आठवड्यातून एक दिवस तर आपण वेळ काढू शकतो. ह्या गोष्टी करणे खरंच खूप गरजेचं आहे. जे काही संकट असतात, जे साडेसाती आपण म्हणतो ती संकटच असतात, जे काही ग्रहांचे दोष असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापासून अतिशय दूर राहते, कारण की भगवंताचं एक सुरक्षा कवच आपल्यावरती निर्माण होते. त्यामुळे आपण सेवा कराव्या. नाही रोज झालं तरी आठवड्यातून एक गुरुवारी तरी करण्याचा नक्की प्रयत्न करावा. आणि आपण आता मंदिरामध्ये जातो, मंदिरामध्ये बघतो आपण की औदुंबराचं झाडे असतेच. कुठल्याही मंदिरामध्ये तुम्ही जा, औदुंबराचा वृक्ष हा अतिशय शुभ मानला गेला आहे. त्यामुळे मंदिरामध्ये औदुंबर म्हणजेच उंबराचं झाडे असतेच. झाडाला जर का आपण 11 प्रदक्षिणा मारल्या तर कसल्याही अशक्य कोटीच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर व्हायला मदत होते. आता रोज आपण मारू शकत नाही समजा प्रदक्षिणा, तर गुरुवारी तरी जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा तरी तुम्ही प्रदक्षिणा घालण्याचा नक्की प्रयत्न करा. औदुंबराच्या झाडामध्ये थोडा वेळ तुम्ही थांबण्याचा प्रयत्न करा. आणि आता प्रदक्षिणा घालताना खूप फास्ट अशा प्रदक्षिणा घालायच्या नसतात किंवा कुणासोबत गप्पा करत देखील प्रदक्षिणा घालायच्या नसतात. अतिशय शांततेने प्रदक्षिणा घालायची. एक प्रदक्षिणा झाली की थोडा वेळ थांबायचं, काही सेकंद थांबायचं असते, नमस्कार करायचा असतो आणि परत दुसरी प्रदक्षिणाही घालायची असते. तर तुम्ही आवर्जून गुरुवारी तरी प्रयत्न करावा की औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्या. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा कराल तेव्हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यासोबतच औदुंबराच्या झाडाचं महत्त्व हे श्रीपाद श्री वल्लभ या ग्रंथामध्ये आलेलं आहे की औदुंबराचं झाड हे किती महत्त्वाचं आहे. दत्त महाराजांचा वास हा औदुंबराच्या झाडाखाली असतो. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचं जर का पारायण करत असाल आणि तुम्ही जर का औदुंबराच्या झाडाच्या खाली जर का गुरुचरित्राचं पारायण केलं तर गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो जर का औदुंबराच्या वृक्षाच्या खाली जर का आपण बसून वाचला तर त्याचं जे पुण्य आहे ते शतपटीने वाढते, म्हणजे 100 पटीने आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळते. त्यामुळे तुमच्याच्याने जर का शक्य झालं, तुमच्या जर घराजवळ कुठे औदुंबराचं जर का झाड असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण देखील त्याखाली बसून करू शकता. 14वा किंवा 18वा अध्याय वाचण्याचा प्रयत्न कराल गुरुचरित्रातला. तसं दर गुरुवारी 14वा किंवा 18वा अध्याय जो आहे गुरुचरित्राचा तो देखील तुम्ही वाचू शकता. त्याची सेपरेट एक पोथी मिळते, म्हणजे गुरुचरित्र जो ग्रंथ आहे त्याला आपण आता हात सारखा सारखा लावू शकत नाही, तर सेपरेट 14वा आणि 18वा अध्याय हा मिळतो. जिथे पूजेचे साहित्य मिळते तिथे 14वा आणि 18वा अध्याय छोटंसं एक पुस्तक आहे ते तुम्ही आणून तुम्ही तो ग्रंथ वाचू शकता. जो ग्रंथ आहे त्याचे अनेक नियम आहेत, सतत आपण त्याला हात लावू शकत नाही, त्यामुळे तो ग्रंथ असा नेहमी नेहमी हाताळायचाच नसतो. तुम्ही हे सेपरेट तुम्ही अध्याय आणून घ्या आणि मग तुम्ही तुमचं वाचन करू शकता. तर गुरुवारी तुम्ही कुठल्याही मंदिरामध्ये जेव्हा जाल तेव्हा जे गरजू लोक असतात त्यांना तुम्ही पिवळी मिठाईचं वाटप करा किंवा केळी देखील तुम्ही वाटू शकता, पिवळी केळी वाटू शकता. त्यासोबतच तुम्ही गुरुवारी पिवळे देखील कपडे परिधान करू शकता, कारण की गुरुवारी पिवळे कपडे परिधान करणे देखील अतिशय शुभ मानले गेलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो याने काय होते त्याने काय होते, परंतु ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ह्या आपण आवर्जून करायला हव्या. या छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये अनेक मोठे बदल हे घडत असतात. त्यामुळे जर गुरुवारी आपण गजानन महाराजांच्या सेवेसोबत जर हे छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये चांगले बदल हे घडणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.